हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. लहानापासून मोठ्यांचं सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. सो सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. सो वृद्धी गेलेली आहे आता आंघोळीला, तोपर्यंत मी टिफिन तयार करते. तर आज मी बनवणार आहे टिफिनला aape. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं dailyrutinvlog. जसं की आता दोघांचे पण स्कूल चालू झालेले आहेत. सो सकाळी पाच ते साधारणतः एक ते एक वाजेपर्यंतचं माझं जे रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे आणि जर पाठीमागचे व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. सो माझा टिफिन रेडी झालेला आहे आणि आता मी वृद्धीला तयार करते टिफिन वगैरे भरून. सर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. सो सकाळी झालेले आहेत, आता पावणे सहा होत आलेले आहेत. तर मी आता तिचे केस वगैरे रेडी करते. सो सकाळ सकाळी एवढी जी घाई असते ना कामाची, कारण पाणी पण येणार असतं आणि त्याच्या आधी मला बरेचसे कामं असतात ते उरकायचे असतात. सो तिला मी आता रेडी करून स्कूलमध्ये पाठवलेले आहे. खाली मी सोडून आलेले व्हॅनमध्ये. तर साडेसहा वाजलेले आहेत आणि मी माझा स्टडी करायला स्टार्ट केला आहे आजपासून. सो हा जो ब्लॉग आहे फ्रायडेचा, तुम्हाला बघायला भेटेल सॅटर्डेला. सो फ्रायडेपासून मी स्टार्ट केला आहे माझा स्टडी, जो एक वर्षाचा गॅप होता. आता ह्या वर्षी मी पुन्हा एक्झाम देणार आहे त्याची. सो मी अभ्यास करत आहे बी एचा. बी ए लास्ट इयर माझं बाकी आहे, तर त्याचा मी अभ्यास करते. सकाळ सकाळी जरा उठून वाचलं ना तर ते लक्षातही राहतं. आणि हे सर्व मी ऑलरेडी वाचलेलं आहे, बट आता मला खरंच काहीच आठवत नाही. मी पुन्हा रिकॅपसाठी पुन्हा घेतलेले आहेत पुस्तकं, कारण एक्झाम माझी I think ऑक्टोंबरला असू शकते. तर एकदम ऑक्टोंबरच्या आधी माझा फॉर्म ऑगस्टमध्ये निघेल, तर तेव्हा मला एक्झाम द्यायची. तर तीन महिने माझ्या हातात आहेत, तोपर्यंत बरेचसे फेस्टिवल पण येतात, वेळ भेटणार नाही अभ्यास करायला, म्हणून सुरुवात केलेली आहे मी आत्ताच. कारण कसंही झालं तरी हे वर्ष क्लिअर करायचं आहे. मागच्या वर्षी आजारी असल्यामुळे मी काय एक्झाम दिली नव्हती. सो एका वर्षासाठी माझं बरंचसं नुकसान झालं आहे. तर ह्या वर्षी असं नाही व्हायला देणार मी. काही झालं तरी ह्या वर्षी मी एक्झाम देणारच आहे.
जरी ऑक्टोबर नाही भेटली तरी मे तरी मी कंप्लीट करून टाकणारच आहे. तर आता वाजले असतील साधारणतः, पाणी येतं सातला, सातच्या नंतर मी स्टार्ट करते माझी कामं. सात साडेसात पावणे आठपर्यंत पाणी येतं, साडेसातला का येतंच पाणी. तर मी टाकी वगैरे भरून ठेवलेली आहे आणि आता कामाला सुरुवात केलेली आहे, कारण पूर्ण जेवण बनवायचं आहे. डाळ भात भाजी चपाती. सो जेवण बनवायला मी स्टार्ट केलं आहे. सो माझं डाळ भात भाजी चपाती पूर्णपणे जेवण रेडी झालेलं आहे. तर आता आता देवपूजा वगैरे झालेली आहे, माझं ऑलमोस्ट मी रेडी झालेली आहे आणि आता जायचं आहे स्कूलला. सो जैनेशला पण मी तयार केलेलं आहे चारून वगैरे. त्याला सगळ्यात पहिले उठून मी त्याला रेडी केलेलं आहे. त्याला पहिले भरवावं लागतं, नंतर ना तो असा आता तो जरा कॅमेरासोबत खेळतो आहे, कारण कॅमेरा ऑन आहे, त्याला माहिती आहे त्याच्यामध्ये मी दिसतो आहे म्हणून तो खेळतो आहे, नाहीतर त्याने आत्तापर्यंत गोंधळ घातला असता. सो अकरा वाजलेले आहेत. सकाळी जे उठली मी पाचला, ते कंटिन्युअस माझं काम चालू राहतं. साधारणतः त्याचाच टायमिंग जो बाराचा आहे, बाराला त्याला स्कूलमध्ये ड्रॉप करायचं मला. तर अकरा साडे अकरापर्यंत आम्ही निघतो स्कूलला आणि मी एक तासाची स्कूल आहे, कारण सुरुवात आहे म्हणून सुरुवातीला एकच तासाचा टायमिंग ठेवला आहे. तर एक तासासाठी मी तिथेच थांबते आणि त्याला रिटर्न घेऊन येते स्कूलमधून. सो माझा असा पूर्ण वेळ जो आहे एक वाजेपर्यंत, एक ते दीड घरी येईपर्यंत मला दीड तर वाजतात. सो असा सकाळी पाच ते दीड वाजेपर्यंतचा माझा टायमिंग आहे. पूर्ण दिवस असा माझा बिझी जातो आणि मी तिकडून आल्यानंतर मग कंटाळा येतो मला व्हिडिओ एडिटिंगचा. सो एडिटिंग पण मी सकाळीच करून घेते. सो आता वाजलेले आहेत साधारणतः एक वाजली आहे आणि जैनेशची स्कूल पण सुटलेली आहे. सो आम्ही चाललेलो आहे घरी आणि आता व्हिडिओला मी इथेच एंड करणार आहे, कारण हा झाला आहे माझा मॉर्निंगचा रुटीन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.